नमस्कार, मी दयानंद बिराजदार, गाव त्रिकुळी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. मी माझ्या शेतामध्ये ज्वारी या पिकाची लागवड केलेली आहे. मी ज्वारी पेरत असताना विवामार्टचे प्रोडक्ट वापरून बीज प्रक्रिया केलेली आहे. किसान किंग, डेव्हलपर आणि किसान ग्रोथ या तीन प्रोडक्टचा वापर करून मी बीज प्रक्रिया करून ज्वारी पेरली आहे. आणि त्यानंतर साधारणतः एक महिन्यानंतर किसान ग्रोथ आणि किसान किंगची एक फवारणी केलेली आहे. मला इतका जबरदस्त रिझल्ट आला आहे, बघू शकता तुम्ही. कणसांची साईज बघा, ज्वारीची उंची बघा. हे विवामार्टचे प्रोडक्ट इतके जबरदस्त आहेत. आणि मी स्वतः डिस्ट्रीब्युटर आहे, एक शेतकरी आहे. मी माझ्या संपूर्ण शेतीमध्ये गव्हाला पण हेच वापर केलेला आहे. रासायनिक खताचा एक चिमट, एक दाणासुद्धा वापरला नाही. <clears throat> बघू शकता आपण ही ज्वारी.